पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
नाशिकमध्ये एका तरुणाची कोयत्याने वार करून अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली आहे. सातपूरच्या श्रमिक नगर परिसरात बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी रात्री ही घटना घडल्याची माहिती आहे. या 22 वर्षीय तरुणावर कोयत्याने सपासप वार करून त्याची हत्या करण्यात आली आहे. 22 वर्षीय तरुण हा एक कंपनी कामगार होता. पार्थ पॅलेस समोर रात्री 10:30 ते 11 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडल्याची माहिती आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जगदीश भैया वानखेडे, वयवर्ष 22, राहणार श्रमिक नगर, मूळ गाव सटाणा असे मृत तरुणाचे नाव असल्याची माहिती आहे. बुधवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी रात्री कंपनीतून सुटल्यानंतर जगदीश वानखेडे हा दुचाकीवरून आपल्या सातपूरच्या श्रमिकनगर येथील घरी जात होता. तेवढ्यात वाटेत काही टवाळखोर गुंडांनी त्याला अडवलं. या गुंडांनी त्याच्याकडे पैशाची मागणी केली, मात्र जगदीशने पैसे देण्यास नकार दिला. पैसे न दिल्याने या गुंडांनी जगदीशवर कोयत्याने सपासप वार केले. या हल्ल्यात जगदीश गंभीर जखमी झाला. त्याच्या शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊ लागला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून दहशतीचं वातावरण पसरलं आहे. पोलिसांना या प्रकरणाची माहिती देण्यात आली होती, मात्र या घटनेच्या तब्बल अर्धा ते एक तासापर्यंत पोलीस घटनास्थळी पोहोचले नव्हते असा आरोप केला जातोय. नवरात्र उत्सवाच्या काळात अशी थरकाप उडवणारी घटना घडल्याने पोलिसांची ढिसाळ कार्यपद्धती उघड झाली आहे. दररोजच्या खून हाणामारीच्या घटनांमुळे कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न निर्माण झाला असून या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीचा शोध सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. मृत जगदीशच्या नातेवाईकांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात प्रचंड गर्दी करून संशयितांना तातडीने अटक करा, अन्यथा मृतदेह स्वीकारणार नसल्याचा इशारा दिला आहे. शेतकरी कुटुंबातील एकुलता एक मुलगा असून अवघ्या 6 महिन्यापूर्वी कामानिमित्त नाशिकमध्ये दाखल झाला होता. त्याचा निर्दयी खून झाल्याने आई वडिलांसह संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.